नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी परिक्षेत्रातील सर्व शाळा, महाविद्यालय व खाजगी क्लासेस येथील मुले व महिला यांचे सुरक्षेबाबतचा आढावा घ्यावा. इचलकरंजी परिक्षेत्रातील सर्व शाळा, महाविद्यालय व खाजगी क्लासेस येथील मुले व महिला यांचे छेडछाडीचे व लैंगिक अत्याचाराच्या घटना सातत्याने घडत आहेत. तसेच अलीकडच्या काळातील घडलेल्या घटनाही शाळा, महाविद्यालय व खाजगी क्लासेस येथे देखील मुले व महिला सुरक्षित नसल्याने इचलकरंजी परिक्षेत्रातील शाळा, महाविद्यालय व खाजगी क्लासेस येथील संबंधित जबाबदार व्यक्ती, पोलीस अधिकारी यांची बैठक घेऊन सुरक्षेबाबतचा आढावा घेऊन योग्य त्या सूचना कराव्यात, अशा आशयाचे मागणीचे निवेदन माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवी यांना देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद कदम, ॲडव्होकेट महेश कांबळे, राजाराम माळगे, जितेंद्र ताकपिरे, रमेश दानराव, दयानंद बगाडे, शीतल कांबळे, अशफाक बाडीवाले, विश्वास फरांडे, अनिल माने, विक्की चाफेकर, विजय कांबळे, रावसाहेब निर्मळे, प्राशिक माने, शुभम कांबळे, अक्षय शेवाळे, महादेव कांबळे, आनंदा चौगले, तानाजी सोनवणे, आनंदा चौगले, उत्तम कांबळे, चित्तरंजन कांबळे, आशुतोषभाई माने, वैशाली कांबळे इत्यादी उपस्थित होते.